JayGurudatta. दत्तगुरु म्हणजे त्रिदेवांचा अवतार, ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांनी एकरूप होऊन घेतलेला हा चमत्कारी अवतार. अनसुया मातेनं केलेल्या तपामुळे दत्तात्रेयांचा जन्म झाला. ते सर्व साधकांसाठी गुरु, मार्गदर्शक आणि मुक्तीचा मार्ग दाखवणारे आहेत. दत्तगुरु म्हणतात, जो भक्त पूर्ण श्रद्धेनं माझं नाम घेतो त्याचं रक्षण मी स्वतः करतो. गाणगापूर, औदुंबर आणि नरसिंहवाडी या पवित्र स्थळांवर आजही दत्तगुरूंची कृपा अनुभवायला मिळते. असं म्हणतात की दत्तगुरु प्रत्येक भक्ताच्या हाकेला प्रतिसाद देतात, फक्त श्रद्धा हवी. एक दिवस तरी श्री दत्तात्रेयाय नमः हा जप मनापासून करा आणि बघा आयुष्यातील संकट कशी दूर होतात आणि शांतता कशी लाभते.